सभापती महोदय, की हे प्रश्न आणि उत्तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रश्न लागल्या लागल्या निलंबित केलंय आणि आज मंत्री महोदय सभागृहात येऊन, मंत्री महोदय म्हणजे त्या खात्याचे प्रमुख आहेत, ते स्वतः हे मान्य करतायत की भ्रष्टाचार झालाय, खोटी बिलं काढली आहे. इथे दिलंय की चौकशी प्रस्तावित आहे, चौकशी प्रस्तावित आहे, त्याच्या अगोदर मंत्र्यांचं मत पक्क झालेलं आहे की भ्रष्टाचार झालाय. मग नुसतं निलंबित कशाला करताय? आपण त्या खात्याचे प्रमुख आहात, आपल्याला त्याच्यावरती बडतर्फीचीच कारवाई करावी लागेल. त्याचं कारण असं आहे की चौकशी प्रस्तावित व्हायच्या अगोदर, चौकशीतनं काय बाहेर निघायच्या अगोदर मंत्रिमंडळाच्या एका प्रमुख मंत्र्याने सभागृहात हे कबूल करणं की भ्रष्टाचार झालाय, आता वेगळी चौकशी कसली? त्या खात्याचा प्रमुख, त्या खात्याचा सर्वोच्च माणूस हे मान्य करतोय, कशाच्या आधारावरती त्यांनी हे मान्य केलं असेल? कारण ह्या सभागृहात उत्तर देताना त्यांनी हे मान्य केलंय की भ्रष्टाचार झालाय, हे सगळी चोरी झालेली आहे, अगोदरचीच बिलं काढलेली आहेत, याचा अर्थ त्यांनी चौकशी केली आहे ना. आणि एकदा एवढ्या प्रमुख माणसाने चौकशी केल्याच्या नंतर आणखीन दुसरी कुठली प्रस्तावित चौकशी ठेवणार आहे? आणि म्हणून यांना असलेल्या अधिकारामध्ये त्याचं आज निलंबनच झालं पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय ना बडतर्फ झाला पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय काळ सोकवला नाही पाहिजे, नाहीतर तुमच्या चौकशा तर चालूच राहणार आहे. त्यांचा काल प्रश्न लागला म्हणून आज निलंबनाची कारवाई लागली. हा जर प्रश्न लागला नसता तर निलंबनाची पण कारवाई झाली नसती. त्यामुळे माझी अशी आपल्याकडे मागणी आहे मंत्र्यांकडे की त्याला बडतर्फच केलं पाहिजे, तरच आपण मजबूत मंत्री आहात. आणि सभागृहात आपण चौकशीच्या अगोदर सांगताय, सभागृहात चौकशी व्हायच्या अगोदर आपण सांगताय की भ्रष्टाचार झालाय, त्यांनी मान्य केलंय सभागृहामध्ये, आणि जर मंत्री मान्य करतोय मग आता त्या चौकशीला अर्थ का राहिला? ती चौकशी आता दबावाखाली होणार, कारण मंत्र्यांनी मान्य केलंय.
प्रश्न विचारा.
त्यामुळे आमचा प्रश्न असा आहे की चौकशीच्या अगोदर मंत्र्यांनी हे मान्य केलेलं आहे की भ्रष्टाचार झालेला आहे, आम्ही आपण त्याच्यावरती बडतर्फीची कारवाई करणार का?
मंत्री महोदय.